शासनाचे सावत्र अपत्य आहोत का भिवंडी लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना हा सवाल उपस्थित केला गेलाय भिवंडी मतदारसंघात अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या मनात आपण शासनाचे सावत्र अपत्य आहोत की काय अशी भावना येऊ लागली आहे याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या कित्येक दशकांपासून या परिक्षेत्रातील लोकप्रतिनिधींनी विकासाची कोणतीही कामे केली नाहीत अनेक परियोजनांच्या घोषणा तर झाल्या पण प्रत्यक्षात मात्र कोणतंही काम झालं नाही झाल्याचं दिसत नाही तसंच सर्व मूलभूत सोयीसुविधा म्हणजेच मुबलक पाणी सर्व सुविधायुक्त सरकारी रुग्णालय दर्जेदार सरकारी शाळा रस्ते इत्यादींची या लोकसभा क्षेत्रात अक्षरशः वानवा असल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे भिवंडी मतदारसंघात भाजपाचे कपिल पाटील तसंच मवियाचे सुरेश बाळा मामा आणि जिजाऊ संघटनेच्या अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्यात सध्या काट्याची टक्कर होताना दिसते तर वेगवेगळ्या लोकांचे विविध दृष्टिकोन समोर येत आहेत पण त्यात स्थानिक समस्या सोडवणं आणि मतदारसंघात प्रगती कशी होईल तसंच कोण यात चांगली भागीदारी करू शकतो याकडे सर्वांचा कल आहे कपिल पाटील विजयाची हॅट्रिक मारण्यासाठी सज्ज झाले तर बायामा सुद्धा आपलं नशीब आजमावण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत दोन्ही उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची चिखलफेक करण्यात मश्कूल आहेत पण जनतेच्या प्रश्नांचा मात्र या नेत्यांना संपूर्ण विसर पडल्याचं जाणवत आहे अशा परिस्थितीमध्ये मतदारांना नवा पर्याय हवा होता आणि तेव्हाच जिजाऊ संघटनेचे निलेश सामरे हे निवडणुकीच्या मैदानामध्ये पूर्ण ताकदिनीशी उतरलेत सांबरे यांची कारकीर्द पाहिले असता असं लक्ष देतं की त्यांनी समाजकार्य करण्याचा एक प्रण घेतला आहे डिलीवरी का मामला होता है तो हम लोगों को फोन आता है मगर अफसोस की बात यह है कि हमारे आज के आकाश है तो हम लोग आते हैं एक आधा घंटा हम लोगों को जानवरों के जैसे लाइन में लगाते हैं क्या ये आज की हकीकत है या नहीं है डिलीवरी का मामला होता है तो हम लोगों को फोन आता है